दोन हजार चोवीस सोमवती अमावस्या. यंदा सोमवती अमावस्या कधी आहे, त्याचबरोबर अमावस्याला काय करायचे, त्याचबरोबर अमावस्याचे नियम, सोमवती अमावस्याचे काही नियम आणि उपाय मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. UPAY MARATHI या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. माझे तुम्ही सोमवती अमावस्येचे जुने व्हिडिओ पाहिले असतील, नसतील तर अवश्य पहा. यावेळेस सोमवती अमावस्या ही आठ तारखेला आलेली आहे. तर आठ तारखेला सोमवती अमावस्याला आपण त्याच दिवशी सूर्यग्रहण हे सुद्धा आलेलं आहे. तर ते सूर्यग्रहण भारतात दिसणार नाही, त्यामुळं त्याचं काही जास्त महत्त्व न घेता आपण फक्त सोमवती अमावस्या या विषयावर आपण आज विशेष लक्ष देऊया. सोमवारी येणाऱ्या अमावस्या तिथीला सोमवती अमावस्या असं म्हटलं जातं. अमावस्याला धार्मिक आणि आध्यात्मिक महत्त्व आहे. सनातन धर्मामध्ये सोमवती अमावस्याबद्दल अनेक नियम सांगितले जातात, त्याचे पालन करणे अत्यंत आवश्यक असते. या वर्षातील पहिली अमावस्या ही आठ एप्रिल दोन हजार चोवीस रोजी येत आहे आणि या दिवशी पूजेवर अधिक भर द्यावा, कारण ह्यावेळेस नकारात्मक शक्ती अधिक बलवान आहे. त्याचबरोबर सूर्यग्रहण जरी भारतात दिसणार नसले तरी काही सूर्यग्रहणाचा जो काही थोडासा जो भौगोलिक स्थितीवर जो परिणाम होतो तो सुद्धा होण्याचा होण्याची शक्यता असते. त्यामुळे आपण आध्यात्मिकदृष्ट्या आपण सोमवती अमावस्याला हे आपल्या कुलदेवताची पूजा, सूर्यदेवांची पूजा आपण करायची आहे. यंदा आठ एप्रिलला सोमवती अमावस्या आहे. या दिवशी सोमवारी अमावस्या ही पितरांना नैवेद्य अर्पण केल्याने त्याचं मोक्ष प्राप्त करतात. म्हणजे पितरांना आपण नैवेद्य अर्पण करायचा, तर्पण विधी अर्पण करायचा, त्यामुळे पित्र जे आहेत त्यांना मोक्ष प्राप्त होते. तसेच त्यांच्या आशीर्वादाने आशीर्वादही आपल्याला मिळतो. आणि पितृदोषाच्या समस्येने तुम्हाला सतत त्रास होत असेल तर या दिवशी पितरांची पूजा करावी असे शास्त्र सांगते. तर ह्या दिलेल्या नियमानुसार आपण जे आपली पितृदेवता आहेत सगळ्या, त्या पितृदेवतांना आपण प्रसन्न करून घेण्यासाठी दक्षिणेकडे तोंड करून आपण तर्पण विधी अर्पण करायचा आहे. तर्पण विधी कसा अर्पण करायचा, काय करायचा या विषयाचा व्हिडिओ माझा तर्पण व्हिडिओ म्हणून आहे, तो अवश्य पहा. साध्या पद्धतीने तर्पण आहे, शास्त्रीय दृष्ट्या तर्पण आहे, दोन तर्पण विधीचे व्हिडिओ आहेत, तर ते तुम्ही ते अवश्य पहा आणि त्या पद्धतीने आपण तर्पण अर्पण करायचं आहे पितरांना आणि पितरांना प्रसन्न करून घ्यायचं आहे. तर सोमवती अमावस्येचं महत्व काय शास्त्रानुसार? तर धार्मिक मान्यतेनुसार सोमवारी अमावस्या खूप महत्वाची आहे. हा दिवस पितरांच्या पूजेला समर्पित आहे आणि अनेक लोक या दिवशी पितृतर्पण, पितृपूजा आपल्या पूर्वजांच्या शांतीसाठी करत असतात. या दिवशी पितरांना नैवेद्य अर्पण केल्याने त्यांना मोक्ष प्राप्ती होते असे मानले जाते. याशिवाय त्यांचा आशीर्वादही आपल्याला मिळतो आणि पितृदोषाच्या समस्येतून तुम्हाला कायमची मुक्ती मिळते. म्हणजे आपला जो पितृदोष असेल तो नाहीसा होतो, म्हणून ह्या अमावस्याला विशेष महत्व आहे. म्हणून सोमवती अमावस्याला आपण हे करायचं असतं. तर आता सोमवती अमावस्याचे काही नियम आहेत. तर या दिवशी आपण दान धर्मासाठी हा शुभ मानला जातो, म्हणून आपण ह्या सोमवती अमावस्याला दानधर्म आपण करायचा आहे. तर पात्र बघून दान करा, माझा दान करायचा सुद्धा व्हिडिओ तुम्ही अवश्य पहा. तर पात्र बघून दान करा, ते कसं करायचं असतं ते मी त्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. तर भारताच्या काही भागामध्ये लोक या दिवशी उपवास सुद्धा करतात, काही ठिकाणी उपवास करतात. आपल्या पश्चिम महाराष्ट्रामध्ये तसं उपवास करत नाहीत, पण कुलदेवतेला जायची, कुलदेवतेची वारी वगैरे करण्याची पद्धत हे पश्चिम महाराष्ट्रामध्ये आहे. तर या दिवशी लोक विविध प्रकारचे धार्मिक विधी सुद्धा करत असतात. तर मग कुलदेवतेला जाणे, तेच कुलदेवतेला जाणे किंवा कुलदेवतेला नारळ फोडणे किंवा कुलदेवतेंची पूजा किंवा आपल्या वास्तुदेवतेची पूजा, घरातील पूजा, स्वच्छता टाप हे करून आपण घरात नारळ फोडणे, दैवात शिंपडणे हे आपण विधी करत असतो. आणि सोमवती अमावस्येला विशेष करून ज्यांचे कुलदैवत खंडोबा आहेत त्यांच्या घरामध्ये नैवेद्य केला जातो, खंडोबाला अभिषेक केला जातो, खंडोबाची पूजा केली जाते. तुमच्याकडे जर कोटंबा असेल तर तो कोटंबा भरला जातो, तुमच्याकडे ड्युटी असेल तर ड्युटी लावली जाते, ड्युटी पाजळली जाते आणि ड्युटी सगळ्या घरातून फिरवून आपण येळकोट येळकोट जय मल्हार सदानंदाचा येळकोट घे म्हणून फिरायचं आहे. आणि त्याच्या मागे स्त्रियेने किंवा घरातील इतर पुरुषाने भांडारा घेऊन भांडारा उधळायचा आहे. अशा प्रकारे हे खंडोबा ज्याचं कुलदैवत आहे त्यांनी ह्या सोमवती अमावस्येला करण्याची पद्धत आहे. आणि सोमवती अमावस्येला मोठी यात्रा जेजुरीला भरते, जी खंडोबाचं मूळ ठाण आहे जेजुरी, तिथं मोठ्या प्रमाणात यात्रा भरते. आणि ती यात्रा म्हणजे प्रत्येक यात्रा ही एका विशिष्ट तिथीला किंवा विशिष्ट दिवशी होत असते, परंतु इथं जी सोमवती अमावस्या आली की मोठी यात्रा ही जेजुरीला भरत असते. आणि बऱ्याच महाराष्ट्रातील भारतातील सगळीकडचे लोक ह्या सोमवती अमावस्याला जेजुरीचा जेजुरीच्या खंडोबाचा आशीर्वाद घेण्यासाठी जात असतात. तर अशा प्रकारे आपण गंगा स्नान सुद्धा करणे शुभ मानले जाते. तर गंगा स्नान तुम्ही स्नान करून दान करा असं म्हटलेलं आहे अमावस्या तिथीला. तर स्नान आपण शक्यतो ज्या मोठ्या नद्या आहेत, आपल्या सप्तनद्या आहेत, त्या सप्तनद्यामध्ये जाऊन आपण स्नान करायचं आहे. किंवा ते जर शक्य न झाल्यास त्या आंघोळीच्या पाण्यामध्ये आपण सप्तनद्यांचं पाणी अर्पण करून त्यामध्ये सुद्धा आपण आंघोळ केली तरी सुद्धा चालेल. या दिवशी पिंपळाच्या झाडाला पाणी मिसळून कच्चे दूध अर्पण करायचं आहे त्या आणि त्याच्याभोवती सात वेळा प्रदक्षिणा घालायच्या आहेत. तर हे सुद्धा केलेलं सुद्धा चांगलं असतं. अमावस्याला ज्यांचं लग्न कार्य होत नाही त्यांना सुद्धा त्याचं फळ मिळतं. ज्यांना म्हणजे विष्णू श्रीहरी विष्णूंची कृपा त्यांच्या त्यांच्यावर राहते. आणि ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा आपण जप केला तरी चालतो किंवा सूर्यदेवतेचा जप केला तरी सुद्धा चालतो. तर सात वेळा आपण प्रदक्षिणा घालून ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा आपण जप करायचा आहे. या तिथीला पाण्यात तीळ मिसळून दक्षिण दिशेला पितरांना आपण पितरांच्या नावाने तर्पण विधी अर्पण करायचा आहे. तर तर्पण विधीचं तुम्हाला सांगितलं आहे की माझे जुने व्हिडिओ आहेत तर्पणचे, तर ते तर्पण व्हिडिओ बघा आणि त्यामध्ये कसा तर्पण विधी करायचा त्यामध्ये मी सांगितलेलं आहे, ते त्या पद्धतीने करा. महादेवाला अभि अभिषेक करायचा. सोमवती अमावस्या हे शिवशंकरांना अर्पण आहे, त्यामुळे शिवशंकरांची आपण पूजा करायची आहे. शिवशंकरांना आपण अभिषेक घालायचा आहे. शिवशंकरांना आपण कच्च्या दुधाचा अभिषेक घालायचा किंवा मग ज्याच्या त्याच्या पद्धतीने ज्याला त्याला शक्य होईल त्यांनी त्याचा अभिषेक करायचा आहे. सूर्याला आपण अर्घ्य द्यायचा आहे. सूर्याला अर्घ्य देताना तुम्हाला मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं की सूर्याचे जे मंत्र आहेत ते आपण म्हणायचे. या तिथीला गाईला चारा खाऊ घालणे हे देखील आपण शुभ मानले जाते. तर अशा प्रकारे आपण हे सोमवती अमावस्येला करून ह्या शिवशंकरांना प्रसन्न करून घ्यायचं आहे. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.